नमस्कार मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हृदयाला भिडणारे एक जबरदस्त भाषण. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली, आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. मान्यवर उपस्थित सज्जन हो, आज आपण एका महामानवाच्या स्मृतीपुढे नतमस्तक होण्यासाठी एकत्र आलो आहोत. 6 डिसेंबर हा दिवस भारताच्या इतिहासातील एक भावूक करणारा दिवस आहे, कारण याच दिवशी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जगातून कायमचा निरोप घेतला. ते गेले, पण त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात निरंतर तेज पसरवत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्यक्तिमत्व नितांत व्यापक, संघर्षमय आणि अद्वितीय होते. बालपणापासून जातीव्यवस्थेच्या निर्दयी अन्यायाला सामोरे जात त्यांनी शिक्षणाचा आधार घेत आयुष्याची नवीन दिशा निर्माण केली. शिक्षण हेच मुक्तीचे द्वार ही त्यांची धारणा आज लाखो तरुणांना मार्गदर्शक दीपस्तंभासारखी वाट दाखवते. जगातील सर्वोच्च विद्यापीठातून शिक्षण घेतले, पण त्यांनी त्या गौरवाचा अभिमान न बाळगता ते ज्ञान भारतातील कोट्यवधी शोषित, पीडित, वंचित समाजासाठी समर्पित केले. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी या देशाला जगातील सर्वात प्रगत, मानवी मूल्यांवर आधारित, समानतेचा आणि न्यायाचा अधिकार देणारे संविधान दिले. त्यांनी लिहिलेल्या प्रत्येक कलमामध्ये त्यांच्या मनातील करुणा, विवेक आणि दूरदृष्टी प्रतिबिंबित होते. आज आपण जे हक्क उपभोगतो, समता, स्वातंत्र्य, बंधुता, हे सर्व त्यांच्या क्रांतिकारी विचारांचे वरदान आहे. महापरिनिर्वाण दिन हा फक्त स्मरणाचा दिवस नाही, तर आत्मचिंतनाचा दिवस आहे. बाबासाहेबांनी समाज बदलण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला, पण आजही समाजात जातीभेद, अंधश्रद्धा, विषमता दिसते, हे दुःखद आहे. म्हणूनच आपण आज त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करताना त्यांचे विचार आणि कार्य प्रत्यक्षात उतरवण्याची शपथ घ्यायला हवी. केवळ मिरवणुका काढून, घोषणाबाजी करून बाबासाहेबांना अभिवादन पूर्ण होत नाही. खरे अभिवादन म्हणजे विचारांनी, कृतीने आणि आचरणाने त्यांच्या आदर्शांना जपणे होय. आपण प्रत्येकाने स्वतःला विचारावे, मी समतेची भावना पाळतो का? मी जात, धर्म, भाषा या पलीकडे माणूस म्हणून प्रत्येकाला मान देतो का? मी शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी, वंचितांना उभे करण्यासाठी काही योगदान देतो का? जर उत्तर हो असेल तरच आपण बाबासाहेबांच्या कार्याला खऱ्या अर्थाने साथ देत आहोत.
मान्यवर हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आयुष्य हे केवळ इतिहास नाही, ते भारताच्या प्रगतीचे, मानवतेच्या उभारणीचे जिवंत मार्गदर्शन आहे. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून आपल्याला समानतेवर आधारित समाज घडवायचा आहे. त्यांनी सांगितलेली बंधुता, लोकशाही, स्वातंत्र्य आणि न्यायाची मुळे अजून घट्ट रुजवण्याची जबाबदारी आपली आहे. आज या पवित्र महापरिनिर्वाण दिनी आपण सर्वांनी एक संकल्प करूया. आम्ही बाबासाहेबांनी दाखवलेला विचारांचा मार्ग आयुष्यभर चालू, समाजाच्या उन्नतीसाठी काय करू, कार्य करू आणि भारताला खऱ्या अर्थाने समानतेचे, बंधुत्वाचे राष्ट्र बनवू. याच भावनेने बाबासाहेबांना माझे कोटी कोटी प्रणाम.